सुरुवातीचीच बातमी आहे पालकमंत्री पदासंदर्भात. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद हा अद्यापही कायमच आहे. अशातच आता महायुतीत नाराजी नाट्य सुरू असल्याच्या चर्चा रंगू लागल्यात. शिवसेना मंत्र्यांच्या फायलींना अर्थ खात्याकडून पुरेसा प्रतिसाद दिला जात नसल्याची देखील माहिती समोर येते आणि याच संदर्भात उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अमित शहा यांच्याकडे तक्रार केल्याची माहिती आहे. शिंदे यांनी काल पुण्यात अमित शहांची भेट घेतली. यावेळेस eknath shinde यांनी अर्थ खात्यासंदर्भात अमित शहा यांच्याकडे तक्रार केल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान यावरती ajit pawar यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मला अमित शहा असं काहीही बोलले नाहीयेत. मी शहा यांच्यासोबत सकाळपासून ते त्यांचं विमान मुंबईसाठी टेक ऑफ होत नाही तोपर्यंत होतो. स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde हे देखील सोबत असल्याचं ajit pawar यांनी स्पष्ट केलंय.
मला अमित शहा साहेब असं काही बोललेले नाहीत. हे सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील, CMC बोलतील. आम्ही दर आठवड्याला अनेकदा सरकारच्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये एकत्र बसत असतो, बोलत असतो, चर्चा करत असतो, मार्ग काढत असतो.
जलसंधारण योजनेमध्ये भरपूर तरतूद राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांनी या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आणि जलयुक्त शिवार टप्पा 2 याचीही कामं मोठ्या प्रमाणात आहे. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार याचीही कामं मोठ्या प्रमाणात आहे. त्याच पद्धतीनं 600 हेक्टरच्या आतमधले जे काही छोटे तलाव आहे, मग पाझर तलाव असतील, साठवण तलाव असतील, मायनर टँक असतील, या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व कामं राज्यभरात चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नाला सरळीकरण असेल, वेगवेगळ्या NGOना आणि वेगवेगळ्या संस्थेला सोबत घेऊन या सर्व गोष्टींना आम्ही जलसंधारणाची कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये करतो आहे.
दरम्यान शिंदे चांगले नेते असून त्यांच्या मनात जर का काही असेल तर ते थेट बोलून दाखवतील असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. तर कुणाचीही तक्रार करण्याएवढे आमचे नेते दुर्बळ नाहीयेत असं uday samant यांनी बोलून दाखवलंय. पाहूयात.
ajit pawar निधी देत नाही, eknath shinde अमित शहाकडे जाऊन तक्रार करणार आहे. काय अलबेला आहे असं वाटतं.
अशी अशी कोणतीही तक्रार केली नाही असं अजितदादांनी सांगितलं आहे. अजितदादा स्वतः बोलले आणि मला व्यक्तिगत रीतीने असं वाटतं की eknath shinde साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत.
आज परत भेट घ्यायला जाणार.
तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. आणि eknath shinde साहेब एक आक्रमक नेते आहे. जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही. त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेटमध्ये अजितदादा.
कोणाकडेही तक्रार करणं एवढं आमचं नेतृत्व, मुख्य नेते eknath shinde साहेब दुबळे नाहीत. सगळ्या सूत्रांकडच्या बातम्या आहेत. स्वतः अजितदादांनी याच्यावर स्टेटमेंट दिलेली आहे की असं होणार नाही. त्याच्यामुळे eknath shinde साहेबांचा स्वभाव तक्रार करण्याचा नाही आहे, हे तुम्ही 20 जूनला बघितलेलं आहे. त्याच्यामुळे eknath shinde साहेबांचं नेतृत्व हे धाडसी आहे, ते कर्तृत्ववान आहेत आणि कर्तृत्ववान व्यक्तीला दुसऱ्याची तक्रार करण्याची काही आवश्यकता नाही.